अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Swami tu maza Aadhar या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी दीपदान स्नान याला अत्यंत महत्त्व आहे. सोबतच या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करावा, स्तोत्रपठण कोणते करावे जेणेकरून भगवान शंकर आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील, तर याच विषयी माहिती सांगणार आहे. तर बघा, कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते, कारण या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी दीपदान आणि स्नान याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपल्या घरात तुळशीजवळ, मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवे लावले जातात. बघा, या दिवशी गंगासारख्या पवित्र नद्यामध्ये स्नान केले जाते. या दिवशी स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि त्या दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्यालाही अत्यंत महत्त्व आहे. दीपदान केल्याने आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो आणि भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो आणि त्याचबरोबर आपल्यावरील सर्व वाईट बाधा, वाईट शक्तीचा नाश होतो. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी सकाळी लवकर उठून जवळपासच्या पवित्र नदीवर जाऊन स्नान करायचे आहे. जर तुमच्या जवळपास एखादी पवित्र नदी नसेल तर तुम्ही घरीच आपल्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकून स्नान करू शकता. यामुळे कार्तिक स्नान केल्याचे पुण्य मिळते. त्यानंतर घरातील देवाची पूजा करावी आणि या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून सर्वप्रथम भगवान शंकराच्या पिंडीचा जलाभिषेक करून बेलपत्र अर्पण करा, अक्षता फूल अर्पण करा आणि भगवान शंकर यांना मनापासून नमस्कार करा. आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर भगवान विष्णू यांची देखील पूजा करा आणि भगवान विष्णू यांना मनापासून नमस्कार करा. आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम हे स्तोत्र तुम्हाला एक वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर भगवान विष्णू यांच्या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि तसेच या दिवशी रुद्राभिषेक करण्याला अत्यंत महत्त्व आहे, म्हणून या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक नक्की करा. तर घरातील देवाची पूजा आणि भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची पूजा, मंत्रजप व स्तोत्र पठण केल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि त्यानंतर प्रसाद वाटा. तर बघा, या कार्तिक पौर्णिमेच्या म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर दीपदान कोठे करावे? तर एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करून तुम्ही दीपदान करू शकता किंवा पवित्र नदीमध्ये दीपदान करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन दीपदान करू शकता. तेही शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली दीपदान तुम्ही करू शकता. आणि हे देखील शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरातील तुळशीसमोर दीपदान करू शकता, कारण कार्तिक महिन्यामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी दीपदान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर दीपदान करताना एक मातीचा दिवा घ्या आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला दीपदान करायचे आहे. तुळशी मातेला नमस्कार करून दिव्याला हळदी कुंकू वाहून तुपाचा दिवा लावून दीपदान करायचे आहे. तर दीपदान केल्यानंतर या दिव्याचे काय करावे? तर तुम्ही हा दिवा दररोज आपल्या तुळशीमध्ये लावायचा आहे. तर अशा प्रकारे दीपदान करा. या दिवशी दीपदान केल्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी राहते. तर या दिवशी स्नान आणि दीपदान तसेच भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून या दिवशी तुम्ही स्नान, दीपदान आणि भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची अगदी मनापासून पूजा सेवा नक्की करा. नक्कीच भगवान विष्णू भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील. तर त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी तुम्ही ही सेवा नक्की करा, तुम्हाला याचे अनुभव खूप चांगले येतील. तर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि Swami tu maza Aadhar या आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Swami tu maza Aadhar या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन विषयावर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.